आई वडिलांच्या आशीर्वादाने व लाखो ग्राहकांचा वारसा जपत भारतातील 5 क्रमांकाची mobile retail company SS mobile Nashik येथील हिरावाडी रोड कमलनगर परिसरात नव्याने SS mobile शॉपीला प्रारंभ झालेला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड तसेच माजी सहाय्यक पोलीस आयुक्त दिनेश बर्डेकर, मयूर आहेर व आहेर परिवार, कुमार गुंजन आदी मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून व दीपप्रज्वलन करून उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी संचालक मयूर आहेर यांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व माजी सहाय्यक पोलीस आयुक्त दिनेश बर्डेकर यांनी मयूर आहेर यांना नवीन व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
हिरावाडी येथे SS मोबाईलची आज 16वी ब्रँच त्यांची उभी राहिलेली आहे. मी त्यांना आजच्या ओपनिंगच्या दिवशी पोलीस स्टेशनच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.
SS मोबाईलचं या उद्घाटन झालेलं आहे. मयूर अहिरे यांना मी खूप मनपूर्वक पुढच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
शुभारंभ प्रसंगी SS mobile shoppe या ठिकाणी ग्राहकांसाठी अनेक ऑफर्स देण्यात आलेले आहे. ग्राहकांनी देखील या ऑफर्सचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन मयूर आहेर यांनी केले.
नमस्कार, मी मयूर आहेर, SS mobile Hirawadi channel partner. आज SS मोबाईलचं हिरावाडी शाखेचं भव्य दिव्य उद्घाटन होत आहे. भारतातील 5व्या क्रमांकाची आणि महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाची ही मोठी रिटेल चेन आहे. आज या भव्य समारंभानिमित्त मधुकर कड साहेब आणि दिनेश बर्डीकर साहेब यांचा आज या उद्घाटना समारंभानिमित्त आज यांचं इथे उपस्थिती झालेली आहे. त्यांच्या हातून या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. तर या निमित्तामुळे आज आपण या नाशिककरांसाठी भव्य दिव्य लॉन्चमुळे एक खूप छान अशी ऑफर लॉन्च केलेली आहे. एका मोबाईल खरेदीवरती आपण 3-3 ऑफर देत आहे, जे म्हणजे एक 2 वर्षाची वॉरंटी, दुसरं म्हणजे 8,000पर्यंतची कॅशबॅक आणि तिसरं म्हणजे 4,999 रुपयापर्यंतचं स्मार्ट गिफ्ट आपण यात फ्री देत आहे. त्याचसोबत आपल्याकडे ज्या ॲक्सेसरीज आहेत त्या खूप ब्रँडेड आहेत, त्याच्यावर पण तुम्हाला 75%पर्यंतची डिस्काउंट देत आहे. सोबतच TVच्या खरेदीवर एक 5,000 रुपयेपर्यंतचा साऊंड बार आपण मोफत देत आहे. तर नक्की भेट द्या SS mobile Hirawadi Nashik येथे. धन्यवाद.
मोबाईल शॉपीच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी केवळ आहेर, कुमार गुंजन, नंदकुमार आहेर, शैला आहेर, हर्षाली आहेर, मिताशी आहेर अधिक प्रमुख मान्यवरांसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.